बघा, एका माणसाने आपल्या संपत्तीचा एक छेद सात भाग मुलीला दिला. उरलेली संपत्ती त्याने आपल्या मुलांमध्ये समान वाटली. मुलांच्या वाट्याला आलेली संपत्ती मुलीच्या वाट्यापेक्षा दुप्पट होती, तर त्याच्या मुलांची संख्या किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? या माणसानं आपल्या संपत्तीचा एक छेद सात भाग मुलीला दिला. एक छेद सात भाग या माणसानं मुलीला दिला. या एक छेद सातच विवरण असं की त्या माणसाच्या संपत्तीचे सात हे एकूण भाग होत, पैकी त्यानं एक भाग मुलीला दिला. त्या माणसाकडे असलेल्या संपत्तीचे एकूण भाग सात पैकी एक भाग मुलीला दिला, वजाबाकी सहा, अर्थात सहा भाग उरतात. मग हे उरलेले सहा भाग त्यानं मुलांमध्ये समान वाटलेत. प्रश्न असा की मुलांच्या वाट्याला आलेली रक्कम किंवा संपत्ती मुलीच्या वाट्यापेक्षा दुप्पट होती. संपत्तीच्या एकूण भागापैकी एक भाग मुलीला मिळाला, अर्थातच मुलीच्या वाट्यापेक्षा मुलाला मिळालेली संपत्ती, प्रत्येक मुला मुलाला मिळालेली संपत्ती मुलीच्या वाट्यापेक्षा दुप्पट होती. म्हणजे अर्थातच या माणसाला असलेले मुलं किती, तर तीन. या सहाचे समान वाटे म्हणजे दोन भाग, दोन भाग आणि दोन भाग.
मुलाच्या वाट्याला आलेली संपत्ती मुलीच्या वाट्यापेक्षा दुप्पट. मुलीच्या वाट्याला फक्त एक भाग आला, इथं प्रत्येक मुलाला दोन दोन भाग मिळताना दिसत आहे. म्हणून त्या माणसाच्या मुलांची संख्या किती? एक, दोन आणि तीन. त्या माणसाच्या मुलांची संख्या तीन. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.